Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
जे आमचे सन्मित्र आहेत राजूसाहेब कदम यांच्या आग्रहाने इथे आली. ह्या दोघांचंही मी ऋण व्यक्त करते की त्यांनी इतक्या चांगल्या रसिकांसमोर माझी कविता मांडण्यासाठी मला या ठिकाणी बोलावलं आणि त्यांच्या आदेशानुसार सर्व कवींचं, विचारपीठावरील सर्व कवींचं आणि रसिक वृत्तीच्या सर्व सभामंडपातील रसिकांचं मी या ठिकाणी मनापासून उल्लेख करते. फार दर्जेदार कवी मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, त्यांचाही उल्लेख करते आणि माझी कविता आपल्यासमोर सादर करते. कवितेचं नाव आहे मातीमाय. माती आणि माता खरं तर एका वेलांटीचं अंतर, पण माती आणि माता ह्या दोघींच्याही जगण्याचे संदर्भ मात्र एक समान असतात. ही कविता सादर करते. मातीमाय. माती कोंबाचं गर्भाशय, माती कोंबाचं गर्भाशय, पाण्याचा शांत तळ. ग्रीष्मात भेगाळते, पावसाच्या धारा झेलते. ग्रीष्मात भेगाळते, पावसाच्या धारा झेलते, बीजाचं दान स्वीकारते आणि अंकुराला प्रसवते माती. माती चिखल होते, माती गुलाल होते. माती चिखल होते, माती गुलाल होते, माती जपून ठेवते पाऊल खुणा वारा येईपर्यंत. माती जपून ठेवते पाऊल खुणा वारा येईपर्यंत. माती कधीच नाही उडत, माती कधीच नाही उडत, उडते फक्त बंडखोर धूळ. माती पराक्रमाचा गौरव टिळा होते, पळपुट्यांच्या पाठीशी लागते. माती पराक्रमाचा गौरव टिळा होते, पळपुट्यांच्या पाठीशी लागते. माती होते भाद्रपदात गणपती, आश्विनात शारदा दुर्गा उंदीर राक्षसही. माती होते भाद्रपदात गणपती, आश्विनात शारदा दुर्गा उंदीर राक्षसही. विसर्जनात ती सोडून देते अंगी आलेलं देवपण. विसर्जनात ती सोडून देते अंगी आलेलं देवपण, तळाशी जाऊन बसते धीर गंभीर डोहाच्या. दिवाळीच्या दिव्यासाठी स्वतःला भाजून घेते माती. दिवाळीच्या दिव्यासाठी स्वतःला भाजून घेते माती. माती काठ होऊन नदीला सावरते अन माठ होऊन तृष्णेलाही. माती काठ होऊन नदीला सावरते आणि माठ होऊन तृष्णेलाही. माती पोट फाडून जीवन देते माणसाला. माती पोट फाडून जीवन देते माणसाला आणि जीव गेला की पोटातही घेते माणसाला.
माती पोट फाडून जीवन देते माणसाला आणि जीव गेला की पोटातही घेते माणसाला. माती सांभाळते पाण्याचे ममत्व, दगडाचे कठोरपण, भूकंपाचे वादळाचे पिसाळलेपण. मातीच घेते पदरात सगळ्यांना, सगळ्यांची माय होऊन, सगळ्यांची माय होऊन. धन्यवाद.